हे बघा, आपलं हॉटेल बघून भेट द्यायला आलेले आहेत हे. ह्याला ओळखलं का तुम्ही?
अरे टाकून दे ना त्याला.
या पूनमताई आहेत. पण म्हणलं चला दाजी तुमचे एक व्हिडिओ काढते चांगला मस्तपैकी. <laughs> जेवायचं तर राहिलं तर ताटं करता करता त्यांचं चाललंय आणि तिकडं
हा करा.
ए, ठेवा ठेवा ते ठेवा ठेवा.
पण जेवायचं चाललेलं आहे ते ताटं करून. हे पण आलेले आहेत, ताई पण आहेत आणि भाऊ पण आलेले आहेत.
ओके, जाऊ, चलो स्टार्ट.
की हॉटेलच्या रील्स बघून म्हटले चला या भेट देऊया. तर त्यांचं चाललंय असं वाढायचं.
तुम्ही मागून दे इकडे.
का पूनमताई बसले जेवायला? काय कसं काय पूनमताई मग रस्सा कसा आहे?
रस्स्याचा नाद नाही करायचा.
हा.
काय म्हणतात ना, रश्यावर मारायचा फुरका. मंडळी, प्रिन्स हॉटेलला यायचंय बरं का, एकदा अवश्य भेट द्या. क्वालिटी एक नंबर आहे. नाथुला आम्ही कुणाचं कॉपी करत नाही, आम्ही रियालिटी दाखवतो, कॉपी अजिबात नाही.
रस्सा कसा आहे रस्सा?
आमचा फुरका मंडळी यायचंय बरं का. फॅन फॅन भेटलं.
हा हा. भाऊ कसं आहे जेवण क्वालिटी?
मस्त भारी आहे. खूप छान घरगुती जेवण आहे आणि खूप छान मस्त बनवलं.
हा, तर असे ते भाऊ जेवायला आलेत, रील बघतात आपले. केडगाव मधलं राहतात ते.
केडगाववरून. हा.
हा
त्यांचे रील बघून आले म्हणजे मी पण असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय विषय नाही,
हा हा, तुम्ही तर माहितीच ना हे नवीन. काय मग तू काय खातोय?
पण आपला फुरका लांबपर्यंत गेला पाहिजे.
फुरका वाजू दे आपला. काय?
फॅन फॅन भेटली.
हा, शॅम्पलचा फुरका नको मारू,
शॅम्पलचा बुरका ना.
ही यांचं फॅन, ही यांचं फॅन.
मटणाचा रस्सा मार. होय.
आम्ही एकामेकाचे जबरे फॅन आहे.
हा, जबरू फॅन आहेत.
आपला फुरका अख्ख्या महाराष्ट्रात गाजला पाहिजे ना आता.
हो ना, मग बघा आता.
हा.
चला तर मंडळी, आता तुम्हीच ऐकले कशा पद्धतीने आपण इथं आलेल्या कस्टमरला जेवण देतोय आणि तुम्ही पण या ठिकाणी येऊन एकदा मारा फुरक्यावरती ताव, म्हणूनच इथे यावं लागतंय बर का.
एकदा या
चला झालं जेवण वगैरे, चालल्यात आता हे सगळे.
नमस्कार मंडळी, एकदा फुरक्याला अवश्य भेट द्या.
ते बचत गटाचे वगैरे काय असले आणि हे आहे, त्याला थोडंसं कन्सेशन
एक नंबर बेस्ट आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
हा हा, बघू आता पुण्याहून कधी आम्ही येताना संध्याकाळचं मग येत जाऊ
मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, खोटं बोलणार नाही.
हो.
आपण जे काय बोलतो कॅमेऱ्यात खरंच बोलतो, प्रामाणिकपणे बोलतो.
इकडे डायरेक्ट, आहे का नाही? हा.
हॉटेल प्रिन्स मटण खानावळ, मटणाचा फुरका. मंडळी यायचा आहे बरं का, अवश्य भेट द्यायची आणि एकदा नक्की भेट द्यायची.
यायचं बरं का.
क्वालिटी क्वांटिटी नाही आवडली पुन्हा भरपूर पैसे घ्यायचे.
हो.
Yes, okay.
नाही नाही, असं वेळच नाही येणार की तुमच्याकडून पैसे घ्यायची.
नाही, तेवढं 100% सांगतोय की क्वालिटी आपली बेटर आहे.
हो हो हो.
बाय बाय फुरका.
बाय बाय फुरका.